ना फेस केलेलं आहे त्यांच्यात काम केलंय आदरणीय उमेदवारांच्या कार्यकाळात त्यांच्या नेतृत्वात बऱ्याच विधानसभा लोकसभा नगरपालिका या निवडणुका लढवल्या परंतु ह्या निवडणुकीचा अनुभव अतिशय चाळीसगाव शहरामध्ये जो भारतीय जनता पार्टीने डिजिटल इंडियाचा नारा दिला तो यासाठी की डिजिटली साक्षर व्हा नवयुवकांना इनोव्हेशन टेक्नॉलॉजी याच्यातून रोजगार आणि उद्योग उभे राहिले पाहिजेत परंतु एक असाही तेलगी चाळीसगावमध्ये जन्माला आला की ज्याने काल नगरपालिकेमध्ये डिजिटल ऍपच्या सहाय्याने मतदारांना पैसे देण्याचा विक्रम केला ज्याच्यामध्ये कुणी कोणत्या क्षणी कोणत्या ठिकाणी किती पैसे दिले याचा रेकॉर्ड पन्नास बावन हजार लोकांना पैसे दिल्याचं ऍप त्या ठिकाणी आहे आम्ही प्रशासनाला सूचना करतोय याची चौकशी करा शोध घ्या या कोण हे ॲप त्या ठिकाणी वापरत कोणी ॲप डेव्हलप केलं याच्यातून धमकावण्यात आले लोकांना तुम्ही जर मतदान केलं नाही तर आमचा प्रूफ आहे कोणत्या घरी कोणत्या ठिकाणी कोणा व्यक्तीकडून तुम्ही किती पैसे घेतले याचं प्रूफ त्या ठिकाणी आहे मतदारांना असं वाटलं की ते, वाट ते आमच्या यादीमध्ये नाव सर्च करतायत परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी ते, ते पूर्णपणे जॉग्राफिकल लोकेशन घेत होती फोटो व्हिडिओ शूट करत होती आणि या माध्यमातून मतदारांना धमकवण्याचं काम केलं जात आहे त्यामुळे या डिजिटल इंडियाचा नवीन नारा देणारा मोदींचा एक वेगळा अनुयायी चाळीसगावमध्ये हा तेलगी जन्माला आल्याचं दुःख चाळीसगाव कारांना आहे आणि बनावट आयडी इलेक्शन कार्ड सारखे बनावट कार्ड तयार करून बनावट लोक आणून चाळीसगावच्या एक खऱ्या अर्थाने वेगळी निवडणूक ज्याला आपण म्हणू शकतो की जी काळीमा पाहणारी निवडणूक चाळीसगावकरांनी अनुभवली आमचे पदाधिकारी आणि उमेदवार गृश्मेश्वर तात्या पाटील यांनी खर तर सुरुवातीपासून या निवडणूक प्रक्रिया आणि यंत्रणेवर चाणाक्षपणे लक्ष ठेवून वेळोवेळी सगळ्या बाबी या ठिकाणी घटकांपुढे आणण्याचा प्रयत्न केला प्रशासनाच्या लक्ष जाणून दिल्या आणि त्या सगळ्या बाबीची उकल काल मतदान प्रक्रियेमध्ये झाली दुर्दवी असं की चाळीसगावकर की ज्यांच्या मतदानातून चाळीसगावकरांचं भवितव्य कुणाच्या हातात सोपायचं या सगळ्या प्रक्रियेच्या पूर्णपणे सत्ताधारी पक्षाने प्रशासनाला हातातून घेऊन लोकशाहीचा काल पूर्णपणे अक्षरशः कायमा वाचणारा त्या ठिकाणी काल एक प्रकारे हत्या झाल्याचं लक्षामध्ये येते कारण विथ प्रूफ आरोप किंवा ऍलिगेशन नाही बनावट आयडी कार्ड बनावट मतदार म्हणजे व्यक्ती दुसरा मतदान तिसरा करतोय आयडी त्याचं फेक बनावट बनवलेलं आणि प्रशासनाला आम्ही वेळी सूचना दिल्या असताना प्रशासनाने त्याची साधी मोहीम सुद्धा राबवण्याचा तजती घेतली नाही त्या पुढे जाऊन काल प्रशासनाच्या जा लक्षामध्ये जेव्हा आणून दिलं त्यांनी संध्याकाळी आरोपीलाही सोडून दिलं केंद्राध्यक्षांनी त्याची तक्रार केली नाही ना आरोला त्याची दखल नव्हती ज्यावेळेस त्यांना ही बाब लक्ष्यामध्ये आणून दिली अक्षरशः प्रशासन दबावामध्ये होतं आणि म्हणून शाळेजगाव शहरामध्ये बोगस मतदार बोगस आयडी डी या माध्यमातून लोकशाहीचा कायमा फासण्याचं काम केलं आणि म्हणून शाळेगावकरांना स्टंटबाज नौटंकीबाज असा एक मोरक्या माहीत आहे पण आज शाळगावकरांच्या मनामध्ये पाल चुकते चुक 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 कोण हाती आहे कारण सर्वसामान्य उमेदवार सर्वसामान्य कार्यकर्ता एवढं धाडस करणार नाही की अशा पद्धतीने ज्याच्यातून देशद्रोहाचा गुन्हा होऊ शकतो ज्याच्यामधून राष्ट्रीय एक प्रकारे आपण ज्याला म्हणू शकतो मुवमेंट होऊ शकते अशा पद्धतीचे कागदपत्र तयार करून बनावट फोर्जरी या ठिकाणी चाळीसगावमध्ये लक्ष मध्ये आली आणि म्हणून आम्ही सर्व आघाडीच्या घटकांनी ठरवलं की आपण सावध होतो म्हणून या ठिकाणी विजयापर्यंत पोहोचूच परंतु दुर्दैवाने चाळीसगावकरांचा अधिकार लोकशाहीचा जर बोगस मतदार जे जळगाव धुळे नाशिक नंदुरबार ग्रामीण भाग गुडे देवगड आणि अशा परिसरात येऊन लोक करत असतील तर चाळीगावकरांसाठी धोक्याची घंटा आहे आणि म्हणून याला जनआंदोलन करता येईल या का याला चवळ करता येईल का आणि म्हणून माध्यमाच्या माध्यमातून हा मुद्दा आज वाटला त्या ठिकाणी मतदान करताय प्रकरशाने आपण निदर्शनात देखील आणून दिला आहे आणि पोलीस स्थानकात सुद्धा तुम्ही ते बोगस मतदारांना घेऊन गेलात कुठल्याही प्रकारची कारवाई जी आहे अद्यापावर झालेली नाही पुढील भूमिका नेमकी आपली आपली रणनीती काय प्रशासन सत्ताधारांच्या इतक्या दबावामध्ये आहे की केवळ फॉर्मॅलिटीज म्हणून त्यांनी गुन्हा दाखल केलाय अगदी प्रायमरी ज्याला म्हणतो आपण ज्याला इनिशियली दिसू शकतो प्रायमरी फेसा की ज्याला चारशे वीस फसवणुकीचा दा गुन्हा दाखल तो देखील नाही त्या ठिकाणी आपण ज्याला म्हणतो बनावट कागदपत्र फोर डॉक्युमेंट त्याचाही तो सेक्शन लागू केला नाहीये आय टी ज्याला सेक्शन आपण म्हणतो की ऑनलाईन वेगवेगळ्या यंत्रणेतून हे सगळं बनावट केल्याचं दिसतंय त्यामुळे कुठलेही सेक्शन न लावता फॉर्मॅलिटीज करण्याचा प्रयत्न प्रशासन आणि म्हणून ज्यांचं ज्यांनी केलं पाहिजे ज्यांनी संरक्षण केलं पाहिजे आपण जे म्हणतो कुंपणाने शेत काढलं तेच दुर्दैवाने या सगळ्या प्रक्रियेला खतपाणी घालता काय प्रश्न निर्माण होतो आणि म्हणून आम्ही चवळ म्हणून पुढे आणतोस मतदार हे फक्त जो आहे तो चव्हाट्यावर आलेला आहे एकंदरीत हा बोगस मतदाराचा विषय ऐरणीवर असताना आता कुठेतरी जो आहे तो आयडी मतदार यादी याच्या बाबतीमध्ये नॅशनल लेवल पासून तर लोकल लेवल पर्यंत प्रत्येक जण प्रत्येक पक्ष या बाबतीमध्ये ओपन करतोय ओपन सिक्रेट झालाय आता की याच्यामध्ये फेरफार आणि हस्तक्षेप राजकीय होतोय दुर्दैवाने निकाल पुढे गेल्याचं प्रक्रियेमध्ये लोकांमध्ये दे तो देखील संभ्रम निर्माण झाला आहे की आज आतापर्यंत प्रशासन शासन कुठेतरी इन्फ्लुएन्स होत होतं सत्ताधारी पक्षांच्या परंतु आता न्याय व्यवस्था देखील होती की काय हे चित्र त्या ठिकाणी दिसते आणि म्हणून जर बिहारच्या निवडणुकीचे इम्पॅक्ट नगरपालिकेवर होऊ शकत नाही का जो मुद्दा आमच्या कृष्ण तात्यांनी मांडला मग ते तो चालतो मग आता या नगरपालिकेचा इम्पॅक्ट होईल तुम्ही त्याला स्टे देतात म्हणजे का म्हणून तुम्ही संशयाच्या भरात ही ठेवतात निवडणूक आयोग का म्हणून तुम्ही अशा पद्धतीने निर्णय घेतात हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेपुढे आहेच पण शाळीजावकर आम्ही सावध असल्याने या सगळ्या प्रक्रियेतून आम्ही विधानसभा लोकसभेला बेसावध होतो परंतु या निवडणुकीला सावध असल्याने बऱ्यापैकी आम्ही याला चपराक देण्याचा प्रयत्न केला असल्यामुळे आम्हाला विजयाची भीती नाही परंतु ही मात्र चाळीसगावकर आणि लोकशाहीला घातकाची सगळी प्रक्रिया सुरू खरं तर ज्यावेळेस शासनातून न्याय मिळत नसतो त्यावेळेस आपण न्यायालयाला कुठेतरी आपल्याकडे ते प्रूफ आहे ते सर्व प्रूफ घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत निश्चित एफ आय आर दाखल झाल्यात उद्या आम्ही जिल्हाधिकारी एस पी यांना देखील मेल फॅक्स प्रत्यक्ष भेटून त्या फॅक्ट देणार आहोत त्याच्यावर कार्यवाही करा बिंग एज अ डिस्ट्रिक्ट जिल्हा निवडणूक अधिकारी आणि कायदा सुव्यवस्थेचा अधिकारी म्हणून आणि त्यांनी त्या ठिकाणी ऍक्शन घेतल्या नाही तर मग आम्ही त्या ठिकाणी पुढच्या बाबी ज्या आहेत त्या निश्चित करू मात्र याचा चिट्टा याची पोलखोल याच्या मागचा कोण तेलगी आहे कोण मास्टर माइंड आहे कोण बनावट कागदपत्र करत आहे कोण शाळगावकरांच्या भावनेशी खेळतंय कोण देवा घरी गेलेल्या लोकांना काल चाळीस मतदान त्यांचं करून घेतोय कोण परदेशात असलेल्या मुला मुलींचं त्या ठिकाणी अधिकार वापरून या ठिकाणी फसवणूक करतोय कोण ग्रामीण भागातल्या मुलांना फसवून इथे बोगस आय डी आणून त्यांच्यावर उद्या त्या ठिकाणी इतके जबर गुन्हे होऊ शकतात की आयुष्यातून उठू शकतात अशा ग्रामीण भागातल्या लोकांना फसवतोय असा तेलगी शोधण्याचं काम आम्ही करू नेमका आपला रोष हा रोष सत्ताधारी पक्ष आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडे आहे नावाची तोच शोधण्याचं काम आयोगाला आणि प्रशासनाला आणि पोलीस अधिकाऱ्यांना करायचंय आणि तो तेलगी समोर येईल त्याच वेळेस चाळीसगाव मध्ये लोकशाही सुरू होईल अन्यथा लोकांचा अधिकार पळवला जातोय लोकांचा अधिकार चोरला जातोय लोकशाही या ठिकाणी पूर्णपणे आपण ज्याला म्हणतो गळा घोटला जातोय श्वास दूध मोरतोय आणि हत्या होतोय पद्मजाताई देशमुख या नगराध्यक्षा होणार ही काळ्या दगडावरची रेष आणि मेजॉरिटीने आघाडी चाळीसगाव शहराच्या शाश्वत विकासाला आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये सामाजिक सलोखा जो स्वर्गीय दादांच्या विचाराने तो पुढे नेण्यासाठी ने पूर्णपणे सत्तेवर येणार